संताच्या या वारकरी संताच्या या मस्तक माझे पायावरी वारकरी संताच्या या वारकरी संताच्या या वारकरी संताच्या.
सिंगल याच्यातच तोडा, नाही तर आपला तमाशा एक तर वारकरी चालू चालू थकलेले 4 दिवसापासून. कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायातील थोर विभूती महान भागवत भक्त वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानावर विराजमान असणारे या जगताचे गुरु, आशिया खंडाचे गुरु, भारत देशाचे गुरु, महाराष्ट्राचे गुरु, वारकरी संप्रदायाचे गुरु, तुम्हा आम्हा सर्व वारकऱ्यांचे गुरु, निमगाव जाळेकरांचे गुरु, पखवाज वादकाचे गुरु, गायनाचाराचे गुरु, कीर्तनकाराचे गुरु, आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे गुरु, ज्यांच्या वस्तीवर आहोत त्या वाजेदादांचे गुरु, आणि इथून पुढं कीर्तन सुरू. आजच्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला वैष्णवांच्या संगतीचं महत्व प्रतिपादित करतात. अभंग गायला सोपा आहे, नाना प्रकारच्या चाळी लावून आपण रोज म्हणत असतो, पण अभंगाच्या आतमध्ये जर शिरून पाहिलं तर वाटतो तितका सोपा अभंग नाही. खोल भूमिकेनं जर विचार करायचा म्हटलं तर, आणि आपण वैष्णव होऊन वारकरी होऊन आपण त्र्यंबक या ठिकाणी चाललेलो आहोत. तर अभंगामध्ये शिरण्याच्या अगोदर थोडीशी भूमिका असेल. त्र्यंबकेश्वरला का जायचं महाराज? तर त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी 9 वैशिष्ट्य शास्त्राने सांगितलेले आहे. का जायचं त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये? तर त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये पहिलं वैशिष्ट्य जे आहे त्या ठिकाणी ब्रह्मदेवानं खडतर अशी तपचर्या केलेली आहे. ज्या डोंगरावरती तपचर्या केली त्या डोंगराला ब्रह्मगिरी असं नाव ठेवलेलं आहे. नंबर 1. त्याच ब्रह्मगिरी डोंगरावरती नंतरच्या कालखंडामध्ये स्वतः भगवान शिवानं तपश्चर्या केली आणि म्हणून भगवान शिवांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी असल्यामुळे त्याच भगवान शिवशंकरांच्या जटेमध्ये गंगा अवतरित झाली. नंबर 2. अजून का जायचं? त्याच त्र्यंबकेश्वर नगरामध्ये महाराज त्या त्र्यंबकेश्वर नगरामध्ये ज्यावेळेस गंगा मातेला प्रश्न पडला, विष्णू भगवंतांनी विनंती केली, माते सर्व जीवांची तहान भागवण्यासाठी तुला जल रूपानं पृथ्वीवर प्रवाहित व्हावं लागतंय, पण मी जाणार कशी? कारण मी राहणार स्वर्गामध्ये, पृथ्वीवरती जायचं म्हटलं तर माझा पाण्याचा वेग जास्त असणार, मी जर स्वर्गातून कोसळली तर थेट पाताळात जाऊ शकते. विष्णू भगवंतांनी सांगितलं, माते याची अडचण मी सोडवलेली आहे, काळजी करण्याचं काम नाही. ज्या ब्रह्मदेवांच्या पदस्पर्शानं तपानं जी भूमी पवित्र झालेली आहे त्याच ब्रह्मगिरी डोंगरावरती भगवान शिव तपश्चर्येला बसलेला आहे, त्यांच्या जटेमध्ये जाऊन तू विराजमान होऊ शकते. नंतर विष्णू भगवंतांनी केलेली विनंती गंगा मातेनं मान्य केली आणि स्वर्गातून गंगा अवतरित झाली. नंबर 3 वैशिष्ट्य. नंबर 4, त्र्यंबक क्षेत्रामध्ये का जायचं? तर त्या त्र्यंबक क्षेत्रामध्ये महाराज 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वराचं आहे. नंबर 5, त्याच त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये वैष्णव संप्रदायाचे श्रेष्ठ संत, वैष्णव संप्रदायाचे श्रीगुरु निवृत्तीनाथ महाराजांची समाधी ब्रह्मगिरीच्या पायथ्याला आहे, म्हणून एक जायचं. किती झाले? 5. नंबर 6, किती? 6. 6 झाले. नंबर 7, का जायचं? त्याच त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये ज्यांना पितृदोष सांगितलेला असतो, त्रिपिंडी सांगितलेला असतो, नारायण नागबली सांगितलेला असतो, या सर्व संकटांचं निवारण एकट्या आणि एकट्या या भरतखंडावर त्र्यंबकेश्वर या ठिकाणीच होतं. म्हणून आपल्या पितरांना तिलांजली देण्यासाठी आणि पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये जायचं. किती झाले? 7. नंबर 8, त्याच त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये 6 वर्षांना म्हणा किंवा 12 वर्षांना म्हणा, 6 वर्षांना जर आला तर अर्ध कुंभमेळा आणि 12 वर्षांना आला तर पूर्ण कुंभमेळा, म्हणजेच सिंहस्थ कुंभमेळा देखील भूखंडातील 4 ठिकाणापैकी एका ठिकाणी म्हणजे त्र्यंबकेश्वर मध्ये भरत असतो. म्हणून साधू संत ऋषी महात्म्यांच्या तपश्चर्येनं पावन पुनीत झालेली भूमी असल्या कारणानं त्या साधू संतांच्या चरणाची धूळ नकळत आमच्या देहाला लागावी आणि आमचा देह पवित्र व्हावा याच्यासाठी देखील त्र्यंबक क्षेत्रामध्ये जायचं. किती झाले?
8 झाले. आता शेवटचं राहिलं ना, 9 बोललो होतो का 10 म्हटलो होतो? तसं म्हणलं तर माझं मुस्कळ आणलं वाटलं सर, 9 म्हटलो ना. आणि 9 म्हणजे त्या त्र्यंबक क्षेत्रामध्ये याच्यासाठी जायचंय. कशासाठी, कशासाठी का जायचं? तर त्या त्र्यंबक क्षेत्रामध्ये जात असताना त्याच त्र्यंबक नगरीमध्ये पिढ्यान पिढ्या वैष्णव वारकरी हरिनामाचा गजर करीत टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये भगवंताचं गुणगान आठवीत, साधू संतांची वचनं आठवीत, पायी चालत नाचत गात फुगड्या खेळत जात असतात. म्हणून त्या वैष्णव वारकऱ्यांच्या वाटेनं जर आपण गेलो, न कळत कोण जाणे निवृत्तीनाथ महाराज देखील त्या वारकऱ्यांमध्ये कुठला तरी वेश धारण करून आलेले असतील. म्हणून त्या वैष्णव वारकऱ्यांची देखील चरणाची धूळ आमच्या देहाला लागावी म्हणून त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये जायचं. विठाला विठाला विठाला. काय होतं महाराज त्या ठिकाणी गेल्यानंतर त्र्यंबक क्षेत्रामध्ये पायी चालत जाण्याचं किंवा वारीच्या माध्यमातून, दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून का जायचं? कारण पूर्वीच्या काळी गाडी वाहन काही नव्हतं, म्हणून वारकरी बांधव पायी जात होते. आता तर सगळी साधनं आहेत ना, गाडी हत्ती घोडे सगळं काही आहे ना मुबलक प्रमाणात आहे. तरी एवढा जीवाचा प्रपंच वगैरे बाजूला ठेवून, दैनंदिन नित्यक्रम बाजूला ठेवून पायी तंगड्या तोडत जायला कोणी सांगितलं? असा साहजिक प्रश्न एखाद्याच्या मनामध्ये येऊ शकतो. पण काय होतं महाराज, मार्ग जाऊन गेले आधी ज्या मार्गानं साधू संत ऋषीमुनी गेले त्या साधू संत ऋषीमुनींच्या चरणाची धूळ जर आमच्या शरीराला लागली तर काय होतं? देह पवित्र होतो महाराज. आ पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो दे अछूत सर्व काळ, जो दे अछूत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
का जायचं? तर त्यांच्या चरणाची चरणधूळ जर देहाला लागली तर देह पवित्र होतो. देह पवित्र नाही, वाणी पुण्यवंत होते. वाणी पुण्यवंत होण्यासाठी तुकाराम महाराजांनी सांगितलंय काय? गात जागा गात जागा गायला सांगितलंय. खाणं तर चालूच आहे हो दिवस रात्र, पण गायला सांगितलंय महाराज. भगवंताच्या नामाच्या गायनानं वाणी पुण्य होते, पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत सर्व दे अचूक सर्व काळ. पण हे सर्व होण्यासाठी म्हणजे काय? देह पवित्र होण्यासाठी, वाणी पुण्यवंत होण्यासाठी आम्हाला अगोदर वैष्णव बनणं गरजेचं आहे. जगाच्या पाठीवर, जगाच्या म्हणतो ना, काय शब्दाकडे लक्ष द्या, जगाच्या पाठीवर एक नंबरच्या स्थानावर जर कोणता संप्रदाय असेल तर तो आहे वैष्णव संप्रदाय. कुणापासून सुरू झाला? कोण आहे अगोदरचा वैष्णव? ज्ञानदेव वैष्णव मोठा,
ज्ञानदेव वैष्णव मोठा,
ज्ञानदेव वैष्णव मोठा,
ज्ञानदेव वैष्णव मोठा,
विठ्ठल नामे मुक्त पेठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा,
विठ्ठलाने मुक्त मोठा, विठ्ठलाने
काय? ज्ञानदेव वैष्णव मोठा. आणि म्हणून त्यांची ही परंपरा आहे. पण ज्ञानोबारायांच्या अगोदर देखील त्यांचे श्रीगुरु मोठे बंधू म्हणजे निवृत्तीनाथ महाराज, त्याच्यानंतर ज्ञानोबा आहे. कारण मुळातच आहे ना, मुळातच आपला संप्रदाय मोठा असण्याचं आणखी एक कारण आहे. काय? याच्या कलशस्थानावर जे विराजमान आहे ते अगोदर मोठे आहे. संप्रदायाच्या कलशस्थानावर कोण आहेत? कलशस्थानावर
तुका झाला ते कळस, भजन करा सावकाश, भजन करा सावकाश, भजन करा सावकाश.
तुका झाला से
भजन करा सावकाश, भजन करा सावकाश.
कोण आहे? तुकाराम महाराज. तुका झाला असे कळस. तुकाराम महाराज स्वतः कलश स्थानावर आहे, त्यांच्या अगोदर आहे. आज आपण रोज म्हणतो हरिपाठामध्ये अभंग आहे आदिनाथ गुरु, ते अगोदरचे, त्याच्यानंतर आदिनाथ गुरु, त्याच्यानंतर आदिनाथ गुरु म्हणजे कोण? गुरुस्थानावर असणारे श्री गुरु दत्तात्रय स्वामी महाराज म्हणजे दत्त संप्रदाय, त्यानंतर खालोखाल नाथ संप्रदाय आणि त्यानंतर वैष्णव संप्रदाय. पुन्हा वैष्णव संप्रदायामध्ये आता नाथाळांनी काय केलं, वेगवेगळे भाग केले ते, आणि ते आपल्या महाराष्ट्रात आहे. वैष्णव संप्रदायामध्ये सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर बाबांच्या गावाकडे गेलं तर तीन फळे, तीन फळे परंपरा बरं का, परंपरा.